अध्याय बावीस. करवी क्षेत्री गौरी शंकर निवास. अगस्ती मुनी कथन करतात, हा दशाश्वमेध आणि त्याचे सामर्थ्य पाहून पार्वती म्हणाली, सर्व तीर्थात हे तीर्थ श्रेष्ठ खरे. सर्व देवतीर्थयुक्त आणि त्वरित भुक्तिमुक्ती देणारे असे हे करवीर तीर्थ आहे. पण यातसुद्धा मला एक उणीव वाटत आहे. कारण काशी क्षेत्रात आपण स्वतः येऊन तारक मंत्राचा उपदेश करता आणि जीव मुक्त करता, पण या ठिकाणी जीवांचा उद्धार कोण करणार? यावर त्रिपुरारी हसून म्हणाले, या क्षेत्राचे महिमान तुला कळले नाही काय? आताच या दशाश्वमेधात स्नान करून श्रींचे दर्शन घेऊन तू मुक्त झाला. या करवी क्षेत्री जो राहील, त्रिकाळ जगन्मातेचे दर्शन घेईल, भिक्षा आणि दानादी कर्मे ज्या त्याच्या हातून घडतील त्याला मोक्षाचे द्वारे खुले होतात. तरीसुद्धा तुझ्या समाधानासाठी मी जगज्जननी श्री महालक्ष्मीच्या अनुमतीने येथे राहीन आणि तारक मंत्राचा उपदेश करीन. कैलासपतींनी देवीला प्रणिपात केला आणि तिचे स्तवन केले, आपली मनीषा व्यक्त केली. जगन्माता प्रसन्न मुखे वदली, हे नीलकंठा, आपले दर्शन घेतल्यानेच तीर्थाला तीर्थपण लागते. तुम्हास तीर्थाचे प्रयोजन नाही. तुमच्या केवळ दर्शनाने लोकांच्या ठाईच्या पाप प्रवृत्तीचा विनाश होतो. तुम्ही काशीला निवास करून लोकांना तारता, त्याप्रमाणे या करवी क्षेत्रातही माझ्या उजवीकडे राहून लोकांना तारा. तुमचा महिमा मी जाणते, आपणास मी माझ्या मस्तकावर धारण करते. श्री महालक्ष्मीच्या मस्तकी शिवलिंग आहे. येथे राहून आपण जीवात्म्यांना तारक मंत्राचा उपदेश करावा. या ठिकाणी येऊन आधी तुमची पूजा न करता जो माझे पूजन करेल त्याची तीर्थयात्रा निष्फळ ठरेल. आणि शंकर पार्वती जगज्जननी श्री महालक्ष्मीच्या उजव्या बाजूला निवास करू लागले.